Rahul Shewale यांच्या पत्नी आणि माजी नगरसेविका Kamini Shewale यांनी मतदारांना साड्या वाटल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक Vitthal Lokare यांनी केला. प्रभाग क्रमांक एकशे बेचाळीसच्या शिवसेना शिंदे गटाच्या इच्छुक उमेदवार कामिनी Rahul Shewale या आपल्या कार्यकर्त्यांकडून लल्लूभाई अमीनचंद वसाहत इमारत क्रमांक पाच मधल्या कोयना कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि परिसरामध्ये साड्यांचं वाटप करत असल्याचा आरोप Vitthal Lokare यांनी केला. Vitthal Lokare घटनास्थळी दाखल झाले, त्यांनी याचं चित्रीकरण केलं आणि या दरम्यान महिलांनी वाटप केलेल्या साड्यांची होळी केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. दरम्यान इथल्या कार्यालयाची झडती घेतली असता कार्यालयामध्ये दोन गोणी साड्या आढळल्याचा दावा Vitthal Lokare यांनी केला आहे.
वाटले आणि आता तुम्हाला साडी वाटायचं. मध्ये गेल्यानंतर मला एका घरामध्ये बिल्डिंग नंबर पाचमध्ये लोकांनीच त्या साडी दाखवले आणि त्या साडीचा वाटप कोणी केलं हेही त्यांनी सांगितलं. त्यांनी राहुल शेवाळेंचं नाव घेतलं. त्यानंतर मग अ, Kamini Shewale ज्या उमेदवार आहेत त्यांचं नाव घेतलं की त्यांनी आम्हाला हे साडी दिले आणि त्यांनी स्वतः सांगितलं की आम्हाला साडी नको, तरी जबरदस्ती त्यांच्या हातामध्ये साडी दिली. मग त्या साडीची होळी त्यांनी स्वतः बाहेर आणून ते साडीची होळी केली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला काम पाहिजे.
माजी खासदार Rahul Shewale यांच्या पत्नीनी काल शिवाजीनगर मानखुर्द परिसरामध्ये रात्री साड्या वाटल्या. सकाळी त्या लोकांनी, त्या महिलांनी त्या साड्या जाळून टाकलेल्या आहेत.
मला माहिती
अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आचारसंहितेच्या काळात वस्तूंचं वाटप.
चांगली गोष्ट आहे. म्हणूनच मी म्हणूनच म्हणतो ना, मुंबई वेगळी आहे. मुंबईच्या मुंबईशी नगरपालिका निकालांची तुम्ही बरोबरी करू नका, तुलना करू नका. मुंबईची जनता वेगळी आहे.
तेव्हा Rahul Shewale यांच्या पत्नीनं साड्या वाटल्याचा अशा प्रकारे गंभीर आरोप करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर या साड्यांची होळी करण्यात आल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. मात्र यावरून आता मोठ्या राजकीय टिप्पण्या होतात. याच संदर्भात राहुल शेवाळेंशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी संवाद साधण्यास नकार दिला.